शिक्षण सप्ताह प्रभावीपणे राबवा, असं आवाहन प्राथमिक विभागाचे शिक्षण अधिकारी कादर शेख यांनी केलं.
सोमवार 22 जुलै ते रविवार 28 जुलै दरम्यान होणारा शिक्षण सप्ताह उपक्रम प्रभावीपणे राबवा, असं आवाहन प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी केलं. मुळे हॉल येथे शहरातील खाजगी शाळांच्या मुख्याध्यापकांच्या झालेल्या सभेमध्ये ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर महानगरपालिका शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी संजय जावीर यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी पर्यवेक्षक संतोष बुलबुले, भगवान मुंढे, सुरेश कासार, निलोफर सय्यद, अमोल गायकवाड, जाकीर सय्यद यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना कादर शेख पुढे म्हणाले की मुख्याध्यापकांनी जबाबदारी ओळखून युडायस, ड्रॉपबॉक्स, आधार, प्रवेश क्षमता आदी कामं वेळेत पूर्ण करावीत.
रिपोर्टिंग होत असेल तर जिल्हा त्याच्यामध्ये मागे राहतो. म्हणून कार्यवाही करणं बरोबर, कार्यवाही चांगल्या पद्धतीने करणं शासनाच्या ध्येय धोरणाची, शासनाच्या उपक्रमाची, त्याचबरोबर कार्यवाही करीत असताना त्याचं रिपोर्टिंग, त्याचं डॉक्युमेंटेशन ते पण प्रॉपर करणं, ते पण व्यवस्थितरित्या करणं, ते पण चांगल्या पद्धतीनं सुव्यवस्थितपणे आपण जर केलं तर अधिक चांगल्या पद्धतीने ते रिपोर्टिंग होतं. म्हणून आता हे केल्यानंतर हे प्रत्येक दिवसाचे जे उपक्रम आहेत, या उपक्रमांचा आपल्याला जो ट्रॅकर आहे, शासनाकडून याच्यासाठी रिपोर्टिंग करण्यासाठी एक ट्रॅकर दिलेला आहे, ट्रॅकरची लिंक दिलेली आहे, ती लिंक पण आपल्यापर्यंत पोहोचलेली असेल. तुमचं कारण बघून शिक्षणाधिकाऱ्यांना अधिकार दिले शासनाने की आम्ही तुम्हाला सवलत द्यावी वेळेच्या बाबतीमध्ये.
प्रशासन अधिकारी जावीर यांनी मुख्याध्यापकांनी शाळेच्या वेळेची आणि पोषण आहाराची योजना याकडे लक्ष द्यावं, असंही यावेळी सूचित केलं.
माझ्याकडे एक सर्वात महत्त्वाचा विषय होता, तो शाळेच्या वेळेच्या बाबतीत होता. दररोज पेपरला बातम्या येतात, 67 शाळा अजून, 67 शाळा अजून महानगरपालिका क्षेत्रातल्या ह्या वेळेचं पालन करत नाहीत वगैरे वगैरे. तर आता इथे केंद्रीय मुख्याध्यापक आहेत, सगळे पर्यवेक्षक आहेत. उद्या थोडा त्यांना राहील ना, किती शाळांनी त्याची अंमलबजावणी केली आणि किती शाळा करत नाहीत. आता बऱ्याच शाळांकडून तालुका स्तरावर काय केलं त्यांनी, तर जी सकाळची शाळा होती 1 ते 5ची, 1 ते 4ची किंवा 1 ते 5 असेल, तर त्यांनी दुपारी नेली आणि दुपारची आठवी, नववी, दहावी त्यांनी सकाळी आणली. अशा पद्धतीने पण आपण बदल करू शकतो.
या बैठकीत विविध बाबींवर मार्गदर्शन करण्यात आलं. या बैठकीला सुमारे 300 शाळांचे मुख्याध्यापक उपस्थित होते.